Shivkala yoddha संघतर्फे लाठी काठी दांडपट्टा प्रशिक्षण शिबिर. येवला येथील स्वामी मुक्तानंद विद्यालय प्राथमिक विभाग हुडको कॉलनी येथे शिवकला योद्धा संघतर्फे लाठी काठी दांडपट्टा व मुलांना ऐतिहासिक शस्त्राची ओळख करून देणे तसेच मुले, मुली व महिलांना स्वयंसंरक्षणासाठी प्रशिक्षण शिबिराचे आयोजन करण्यात आले असून या शिबिराच्या आयोजक यशवंती गुप्ता यांनी प्रसार माध्यमांशी काय माहिती दिली आहे बघूया. प्रतिनिधी सचिन वखारे, येवला.
हाताची घडी घालायची नाही. 1, 2, 3, 4, side to side. 1, 2, 3, 4, up and down. 1, 2, 3, 4. आता 2 मिनिटं स्टे करायची. मान आहे ना, हलक्या हाताने फक्त असं नाही करायचे, ओढून ठेवायची तिला. ठीक आहे. साईडचे 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. Up and down. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8. हात एकदम कानाच्या रेषे. 6, 7, 8, 9, 10. Change. 1, 2, 3, 4. पाठीमागचा गेट दिसतो का वळताना? बघा. Now shoulder rotation. 1, 2, 3, 4, 5, 6. Reverse. 1, 2, 3, new. Jump jump. थांबली का बरं? घे स्पीड. खाली खाली थोडी बॉडी अशी बेंड करायची बेटा आणि मग स्टार्ट करायचं, म्हणजे स्पीड लागतो. घ्या, करा कंटिन्यू स्पीड. खाली वाक, थोडी बेंड हो. आहे पुढचा. हा काय झाला? फ्रंट. हा काय झाला? फ्रंट. त्याच्यानंतर येतो बॅक. काठी वळवायची इकडनं बॅक. आता हे स्लो करताय, याच्यानंतर ते स्पीड या फ्रंट. हे झाले काठीचे बेसिक 4 हात, फ्रंट, बॅक, राऊंड, फ्रंट, जे आपल्याला परीक्षेला पण चालतात. तुम्ही किंवा मग आहे ना अष्टोडो आखाडा असं काहीतरी नाव आलेलं असतं. असे दोन फ्रंट, बॅक, राऊंड. हॅलो, मंथ नाही, 15. ज्यांना पहिला वार येतो, ज्यांना पहिला वार येतो त्यांनी पहिला वार घ्या, बाकी त्यांना मी सांगते. सांगते, सांगते, सांगते.
नाही, पण जर पहिल्याच दिवशी आपण थांबून घेतलं तर काहीच उपयोग होणार नाही त्याचा. जेवढा मोठा घेणार तेवढं तुम्हाला हात द्यायला सोपं जाणार आहे. जेवढे तुमचे पाय जवळ असणार आहे तेवढे तुमची ही बॉडी. मी यशमनी गुप्ता घेऊन आलेले Shivkala yoddha sangha. याच्यातून आपण आज शिबिर पहिल्यांदाच येवल्यात आपण Shivkala yoddha sangha शिबिर आपण ठेवला आहे. 15 दिवसाचा हा शिबिर आहे. 2 तारखेपासून 16 तारखेपर्यंत हा शिबिर राहणार आहे. याच्यात आपण लाठीकाठी, तलवार, दानपट्टा याचा आपण थोडंसं मुलांना ज्ञान देणार आहे व आपल्या जुन्या शस्त्रांची ओळख करून देणार आहे. तरी मुलांना आपण काठीतले बेसिक हात, त्याच्यानंतर तलवारीचे काही हात, दानपट्ट्याचे आपले वार कसे असतात, काय करायचे असतात हे आपण त्यांना सांगणार आहे. येवल्यात आपल्याला हा प्रशिक्षण घेताना मला खरंच आवडलं. तसं आपले रेग्युलर क्लासेस असतात संध्याकाळी, त्यासोबत या प्रशिक्षणाला आज मला चांगला इथं रिस्पॉन्स सुद्धा भेटलेला आहे.